Kothrud गोळीबार आणि कोयता हल्ला प्रकरणाच्या तपासात कुख्यात गुंड निलेश घायवळच्या परदेशी साम्राज्याचा धक्कादायक खुलासा झाला आहे. पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळ थेट लंडनला पळून गेला असून तेथे त्याचे अलिशान घर आणि स्वतःचं साम्राज्य असल्याचं उघड झालंय. एवढेच नव्हे तर दुसऱ्यांच्या मुलांना वाईट मार्गावर नेणाऱ्या घायवळच्या मुलाचे ॲडमिशन मात्र हायफाय शाळेत झाल्याची माहितीही पोलीस तपासात समोर आली आहे. 17 सप्टेंबर रोजी कोथरूड पोलीस ठाण्यापासून अवघ्या 100 मीटर अंतरावर गोळीबार आणि कोयता हल्ल्याची घटना घडली होती. या प्रकरणात मयूर कुंबरे, मयंक व्यास, गणेश राऊत, दिनेश फाटक आणि आनंद चांदेलकर या आरोपींनी आकाश धुमाळ याच्याशी वाद घालत थेट गोळीबार केला. धुमाळच्या मांडीला गोळी लागून तो जखमी झाला. त्याचवेळी दुसऱ्या तरुणावर कोयत्याने वार करून त्यालाही गंभीर जखमी करण्यात आलं. या प्रकरणानंतर पोलिसांनी मयूर कुंबरे, मयंक व्यास, गणेश राऊत, दिनेश फाटक आणि आनंद चांदेलकर यांना अटक केली. तर उर्वरित आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. तपासादरम्यान घायवळ टोळीचा थेट सहभाग असल्याचं निष्पन्न झालंय. त्यामुळे निलेश घायवळसह एकूण 10 जणांवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी दिलेल्या माहितीनुसार घायवळवर 15 ते 20 गंभीर गुन्हे दाखल असून खंडणी, अपहरण, खून आणि दहशतीतून मिळवलेल्या काळ्या पैशाने त्याने लंडनमध्ये साम्राज्य उभं केलं आहे. त्याच्या मालकीच्या 3 दुचाकी आणि एक स्कॉर्पिओ गाडीही पोलिसांनी जप्त केली आहे. दरम्यान घायवळने 2001 पासून अनेक गंभीर गुन्हे केलेले असतानाही त्याला पासपोर्ट कसा मिळाला याबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाला आहे. तपासात त्याने बनावट पत्ता दाखवून पासपोर्ट मिळवल्याचं देखील उघड झालंय. त्याने नगरमधील गौरी घुमटानंदी बाजार, कोतवाली, बाळवाडी रोड या बनावट पत्त्याचा वापर करून पासपोर्ट घेतला होता. त्यामध्ये अहिल्यानगर पोलिसांची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात आली आहे. सध्या निलेश घायवळ विरोधात लुकआउट नोटीस जारी करण्यात आली असून तो भारतात परतल्यास त्याला तात्काळ अटक केली जाईल. आता राज्याचे लक्ष पोलीस त्याला भारतात आणण्यासाठी कोणती पावले उचलतात याकडे लागलंय.